राज्यातील शेतकरी अतिवृष्टी, पिकांचे नुकसान, उत्पादन खर्चातील वाढ आणि विक्रमी दरकपातीमुळे गंभीर आर्थिक संकटात सापडले आहेत. या पृष्ठभूमीवर माजी आमदार बच्चू कडू अँड वामनराव चपट, खासदार राजू शेट्टी, महादेव जानकर, अजित नवले आदी शेतकरी नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई येथे बैठक घेणार आहेत. या बैठकीत सकारात्मक निर्णय घेऊन शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी प्रहार जनशक्तीचे किशोर डुकरे यांनी पोलिसांना दिलेल्या निवेदनातून गुरुवारी केली. राज्यातील सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती जाहीर करून सातबारा कोरा करावा. सरकारने दिलेल्या जाहीरनाम्यातील आश्वासन तातडीने पूर्ण करावे. सोयाबीन खरेदीसाठी ग्रेडिंगप्रमाणे दर उरविताना अ, ब, क श्रेणीमधील दरात फार तर 100 रुपये ते 200 रुपये एवढाच फरक ठेवावा. कोणत्याही श्रेणीचा माल शासनाने जाहीर केलेल्या किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दरात विकला जाणार नाही. तसेच सततच्या पावसाने सोयाबीनचा ओलावा हा जास्त आहे, त्यामुळे ओलाव्याची 12% अट ही शिथिल करून सोयाबीनची खरेदी करावी. कापूस, सोयाबीन, धान आदी शेतमाल खरेदी केंद्रे तातडीने सुरू करावीत. खरेदी केंद्रे सुरू न झाल्याने ज्या शेतकऱ्यांनी माल विकला त्यांना तातडीने भावांतर योजना लागू करावी. कांदा उत्पादकांचे प्रश्न तातडीने सोडवावे. राज्यातील अतिवृष्टीची मदत तुटपुंजी असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंचनाम्याची अट रद्द करून किमान हेक्टरी 50,000पर्यंत मदत द्यावी आदी मागण्या निवेदनातून करण्यात आल्या. तसेच बच्चू कडू यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचे महाएल्गार आंदोलन सुरू असून या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दर्शविला आहे. यावेळी किशोर डुकरे व इतर शेतकऱ्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष बकाल व पोलीस निरीक्षक अजिंक्य तांबडे यांना निवेदन. यावेळेस मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते.
दिनांक 28 ऑक्टोबर 2025पासून माननीय शेतकरी नेते रविकांत तुपकर, बच्चू कडू, चटप साहेब, महादेवजी जानकर यांच्या नेतृत्वात होत असलेल्या आंदोलनासाठी आम्ही समर्थन दिले. नागपूर येथे होणाऱ्या आंदोलनास आम्ही समर्थन दिले. त्या आंदोलनात आम्ही शांततेत चक्काजाम आंदोलन चालू असताना हायकोर्टाने आमच्या शेतकरी नेत्यांना तिथून जागा खाली करून देण्यात यावी अशी कोर्टाने आम्हाला आदेश दिला. त्या आदेशाचं आम्ही पालन करण्यासाठी वरोरा पोलीस स्टेशन इथे आलो, जेल भरो आंदोलन करण्यासाठी आलो असतो. आमचा सदर पोलीस स्टेशन हद्दीतील जो मेन रस्ता आहे तो पोलीस कर्मचारी अधिकारी यांनी बंद केला आहे. त्यामुळे आम्ही आज पोलीस स्टेशनसमोर बसून आमचं आंदोलन चालू केलं होतं. पण मात्र आमच्या मागण्या ह्या SDPO साहेब, PI साहेब यांच्या नेतृत्वात सरकारपर्यंत पोहोचवण्याचं त्यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही आंदोलन इथेच थांबवतो. जर पुढील काही आदेश शेतकरी नेत्याच्या आदेशानुसार जर आम्हाला आदेश आला तर आम्ही यापेक्षाही उग्र आंदोलन करतो. हे या स्थानिक प्रशासन व सरकारला आमचा शेतकऱ्याच्या वतीने एक इशारा आहे.
गाव माझा न्यूजकरिता लखन केशवानी, वरोरा, चंद्रपूर.